नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग या आजच्या भागात म्हणजेच अकरा जुलै दोन हजार पंचवीस या भागात आपल्याला पाहायला मिळतं की महिपत गँगची उडाली भंबेरी, दामिनी देशमुखची बोलती बंद, साक्षी विरोधात अर्जुनने असे कोणते पुरावे केले सादर, पाहूया. ठरलं तर मगच्या आजच्या भागात अर्जुन कोर्टात पुरावे सादर करतो की साक्षीने तिच्या जबाबात ज्या पार्टीचा उल्लेख केला आहे ती पार्टी तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी नव्हे तर अकरा जानेवारी रोजी झाली आहे. तेरा जानेवारी रोजी विलासचा खून झालेला. त्याचा आल स्वतःवर येऊ नये म्हणून साक्षीने कोर्टात असे सांगितले असते की ती त्या रात्री रिसॉर्टमध्ये पार्टी करत होती. पण खरं तर तिने ती पार्टी दोन दिवसापूर्वी केलेली असते. दोन दिवस दिवसापूर्वीचा पार्टीचा फुटेज, फूड बिल्स इत्यादींच्या तारखेसोबत छेडछाड करून ती कोर्टात खोटे पुरावे सादर करते. खुनाच्या रात्री ती आश्रमात गेलीच नाहीये हे दाखवण्याचा तिचा खटाटोप असतो. अर्जुन तिचा हा प्रयत्न हाणून पाडतो. अर्जुनचा असा युक्तिवाद असतो की तेरा जानेवारीच्या रात्री साक्षी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये गेलीच नव्हती. त्यानंतर साक्षी म्हणते की अर्जुन जे काही बोलतोय त्याचे त्याच्याकडे काही पुरावे नाही आहेत. तेव्हा अर्जुन साक्षीचे अकरा जानेवारीचे खरे फूड बिल्स, त्या रात्रीचे खरे C C T V footage सादर करतो. साक्षी अर्जुनला म्हणते की जर मी कोर्टात दाखल केलेले बिल आणि C C T V footage खोटे असेल तर तुम्ही सादर केलेले हे पुरावे खोटे नसतील कशावरून? तेव्हा अर्जुन अकरा जानेवारीचे साक्षीचे लोकेशन रिपोर्ट कोर्टात देतो, ज्यात ती रिसॉर्टमध्ये होती असे स्पष्ट होते. याशिवाय अर्जुन इव्हिनिंग स्टार रिसॉर्टच्या मॅनेजरला बोलावतो आणि तो देखील अर्जुनच्या बाजूने साक्ष देतो. साक्षी अकरा जानेवारी रोजीच आली होती याचे C C T V footage असल्याचे तो मॅनेजर सांगतो. शिवाय साक्षीच्या एका मित्राने त्याच्या वेटरलाही बेदम मारहाण केली होती, त्यामुळे ती तारीख स्पष्ट लक्षात असल्याचे तो मॅनेजर सांगतो. हे घडलं असताना महिपत मनातल्या मनात विचार करतो की रिसॉर्टच्या मालकाने त्याला असं दाखवून दिलं की काहीच घडलं नाही, आता त्याचे तुकडे तुकडे करणार असे तो म्हणतो. त्यानंतर अर्जुन कोर्टात हेही सादर करतो की खुनाच्या रात्री साक्षी कुठे होती. साक्षीने आतापर्यंत दाखल केलेले लोकेशन रिपोर्ट खोटे असल्याचे तो सांगतो. तिचे लोकेशन त्या संध्याकाळी वात्सल्य आश्रमाजवळ होते हे तो खऱ्या रिपोर्टच्या हवाल्याने स्पष्ट करतो.
दामिनीने हस्तक्षेप केल्यानंतर न्यायाधीशही असे म्हणतात की अर्जुनने सादर केलेल्या पुराव्यांचा कोर्टाला गांभीर्याने विचार करावा लागेल. अर्जुन असा युक्तिवाद करतो की दामिनीने ज्याच्यावर असे आरोप केलेले की तो दोन वर्ष कोर्टाचा वेळ वाया घालवतो आहे. तो पुढे म्हणतो की पण तिचीच क्लायंट खोटे रिपोर्ट दाखवून कोर्टाची दिशाभूल करत आहे. त्यावर दामिनी म्हणते की यावरून सिद्ध काहीच होत नाही. साक्षी खुनाच्या रात्री आश्रमाच्या जवळ होती तेव्हा त्या ठिकाणी पन्नास साठ माणसं असतील. त्या सगळ्या माणसांचा विलासने खून केला का, असं ती विचारते. ती ठामपणे म्हणते की या पुराव्याने साक्षीने विलासचा खून केला हे सिद्ध होत नाही. त्यावर अर्जुन विचार करतो की मग खरं लोकेशन तिने का लपवलं? यात शंकेला जागा आहे. मधुकर पाटील निर्दोष आहेत आणि विलासचा खून साक्षीने केलाय हे शक्यता आता नाकारता येणार नाही, असे अर्जुन म्हणतो. अर्जुनचा युक्तिवाद ऐकून सायली, चैतन्य आणि रविराज यांचा त्यांचा अभिमान वाढतो, तर महिपत गँगची भंबेरी उडते. यानंतर न्यायाधीशही असे म्हणतात की अर्जुनने सादर केलेले पुराव्यानंतर या संपूर्ण केसची एक वेगळी बाजू असण्याची शक्यता आहे. साक्षीचा या खुनाशी संबंध आहे या शंकेला वाव असल्याचे ते म्हणतात. नवीन पुराव्याची कसून चौकशी व्हावी असे निर्देश ते देतात. तसेच खोटे रिपोर्ट आणि कोर्टाची दिशाभूल केल्याने साक्षीला दहा हजार रुपयाचा दंड ठोठावण्यात येतो. सुनावणी संपल्यानंतर अर्जुन महिपतला डिवचतो आणि म्हणतो की या केसचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे हे आता स्पष्ट झाले आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.